नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पत्रकारांवर खोटा गुन्हा दाखल केल्याप्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या कार्यालयावर पत्रकारांचा भव्य आक्रोश मोर्चा. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 23/6/2025 रोजी जळगाव येथे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब यांना पाचोरा येथील पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल केल्याप्रकरणी निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष किशोर राय साकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, राकेश सुतार, कुंदन बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीचे ऐकून खोटा गुन्हा दाखल केल्याप्रकरणी हा खंडणीचा खोटा गुन्हा लवकरात लवकर मागे घ्यावा व त्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या व्यक्तीला हद्दपार करावे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून पाचोरा येथील पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी जाणून बुजून केलेला हा प्रकार आहे. तसेच पत्रकारावर दबाव करण्याचा प्रयत्न हे करीत आहेत. त्यामुळे पाचोरा येथील पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना लवकरात लवकर निलंबित करावे आणि गुंड प्रवृत्तीच्या व्यक्ती यांच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून हद्दपार करण्याची मागणी जिल्हाभरातून पत्रकार बांधवाच्या माध्यमातून होत आहे. या ठिकाणी उपस्थित जिल्ह्यातील शेकडो पत्रकार बांधवांनी मोर्चा काढण्यात आला. त्या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अकबर मिर्झा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्राध्यापक विजय गाडे, समाधान मैराटे, राजेंद्र राजपूत, सुनील भोळे, अयाज मोहसिन, राजेंद्र पाटील, शिवाभाई, महिला जिल्हाध्यक्ष भाग्यश्री पाटील व इतर असंख्य पत्रकार यावेळेस उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.